तुमचं नाव सांगा दादा पूर्ण.
आशिष सोनटक्के, रयतवारी.
गाव रयतवारी, तालुका?
तालुका सावली.
होते दादा सांडे.
जिल्हा चंद्रपूर.
ठीक आहे. तर हा तळा अर्धा एकराचा आहे.
हा, अर्धा एकर.
ठीक आहे. याच्यात आपण जे टाकतो आहे ती बॉटल दाखवा.
दाखवा दादा.
पकडा तुम्ही आपल्या हातात. ठीक आहे. त्याच्यावर लिहिलेलं आहे ग्रीन सेल.
Green cell.
त्याच्यात खाली लिहिलं आहे अल्गीसाईड.
हो, अलगी.
मराठीमध्ये याला म्हणतात निळे हिरवे शेवाळ. ऐकून घ्या.
हां.
निळे हिरवे शेवाळ आपण या मच्छीच्या टाक्यामध्ये याच्यासाठी टाकतो आहे की या मच्छीला खायसाठी खाद्य लागते शेवाळ.
हो.
आणि याच्याने मोठ्या प्रमाणात शेवाळ तयार होतं आहे. शेवाळमध्ये हाय प्रोटीन असतं. जेवढं जास्त प्रोटीन मिळेल तेवढं कसं आहे मच्छीसाठी फायद्याचं होतं आहे.
हो हो.
आलं लक्षात? हा तुमचा तळा आहे. ठीक आहे. आणि याच्यात तुम्ही मच्छी सोडलेली आहे.
हो.
आता हे औषध सोडा त्याच्यात थोडं थोडं. आजची तारीख आहे 27 की 28 आहे?
27.
27/11/2023. वार?
सोमवार सर.
सोमवार येतो, कार्तिक पौर्णिमा हा? दिवस लक्षात ठेवा. आणि याचा फेस असाच बनतोय दादा, ऐकून घ्या. आणि पाणी बघा गढूळ आहे दादा. दादा, हे पाणी पूर्ण गढूळ दिसतंय.
हां. हो.
जसं जसं याची शेवाळ वाढेल मोठ्या प्रमाणात, हा पाणी शुद्ध होईल. आणि कोणत्याही मच्छीला किंवा कोणत्याही जीवजंतूला, ऐकून घ्या,
हां, साईड इफेक्ट होणार नाही.
त्याला सूर्यप्रकाशाची गरज असते मोठी होण्यासाठी. हा पाणी जर शुद्ध झाला तर याच्यात ऑक्सिजन लेवल वाढेल आणि ऑक्सिजन लेवल वाढली तर तुम्हाला हे दिसून येईल की इथं मच्छी लवकर पकडणं चालू होऊन जाईल.
अच्छा.
आलं लक्षात? तुमच्या डोळ्यापुढंच पाणी आहे.
हो.